नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मकर संक्रांतसाठी काळ्या रंगाची साडी घेतली असेल पण साडीवरचा ब्लाऊज शिवला नसेल तर ऐनवेळी कोणता ब्लाऊज घालावा हा प्रश्न नेहमी मनात येत असतो. तर तुम्ही ब्लॅक कलर साडीवर व्हाईट कलरचा ब्लाऊजसुद्धा खूप शोभून दिसतो. नंबर 2, तुम्ही असा फ्लावर प्रिंटेड ब्लाऊजसुद्धा ब्लॅक कलरच्या साडीवर मॅच करू शकता. नंबर 3, तुम्ही असा गोल्डन कलर किंवा मल्टी कलर टाईपमध्ये flower printed blouse black colour साडीवर मॅच करू शकता. नंबर 4, गोल्डन कलर ब्लाऊज हा कोणत्याही साड्यावर अगदी शोभून दिसतो. खरं तर पैसे वाचवण्यासाठी तुम्ही असे ब्लाऊज नक्कीच तयार ठेवा. गोल्डन कलरचा ब्लाऊज कोणत्याही साडीवर मॅच होऊ शकतो. तुम्ही ब्लॅक कलर साडीवर रेड कलरचं ब्लाऊजचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर दिसतं, तर तुम्ही रेड कलरचा ब्लाऊजसुद्धा ट्राय करू शकता. तुम्ही ब्लॅक कलर साडीवर पिंक कलरचा ब्लाऊज घातला तर खूपच सुंदर दिसतो. जर तुमची कॉटन साडी असेल तर तुम्ही प्रिंटेड कॉटन ब्लाऊज ब्लॅक कलरच्या साडीवर ट्राय करू शकता. ब्लॅक कलर साडीवर ग्रे कलरचा ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर आणि शोभून दिसतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.